नमस्कार, Sushmita recipes and व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, बाहेर पाऊस पडत आहे आणि घरात चटपटीत काहीतरी खाण्याची खूप इच्छा होते. तर असाच एक पदार्थ आपण बनवणार आहोत, तो म्हणजे स्वीटकॉर्न आणि पोह्यापासून कटलेट. आणि स्वीटकॉर्नसुद्धा आता अवेलेबल आहेत. तर इथे मी एक वाटी पोहे धुवून घेतलेले आहेत आणि आता भिजत ठेवलेले आहेत. त्यानंतर एक वाटी स्वीटकॉर्न घेतलेले आहेत. साधारणपणे पोहे एक 10 मिनटं भिजवायचे आहेत. त्यानंतर स्वीटकॉर्न एक वाटी चांगले धुवून घेतलेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये 2 मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या तिखट कशा आहेत त्या पद्धतीनं तुम्ही घालू शकता. त्यानंतर 5-6 कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर आणि आल्याचा एक तुकडा त्यामध्ये घालायचा आहे आणि मिक्सरवर बारीक असं वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक नाही वाटायचं, थोडंसं भरड ठेवलं तरी चालेल. तर आता मी हे वाटून घेते आहे. हे बघा, अशा पद्धतीनं मी वाटून घेतलेलं आहे आणि आता मी एका भांड्यामध्ये ते काढून घेते आहे. एका भांड्यामध्ये ते काढून घेतलं आहे आणि आता पोह्यामधलं जे पाणी आहे ते निथळून घ्यायचं आहे. त्याच्या आधी त्यामध्ये हळद, 1 चमचा धणेपूड, 1 चमचा जिरेपूड घातलेली आहे. पोह्यांमधलं सर्व पाणी काढायचं आहे आणि ते पोहे कुचकरून त्यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे डाळीचं पीठ घालायचं आहे. एक बटाटा उकडलेला खिसून घालायचा आहे, स्मॅश केला तरी चालेल. आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर घातला तरी चालेल. तर आता हे मिक्स करून घेते आहे. सर्व मिक्स करायचं आहे. कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ कुरकुरीत होण्यासाठी आपण त्यामध्ये घातलेलं आहे. तर आता ह्याच्या आपण टिक्क्या करून घेऊयात किंवा अशा टाईपचा आकार तुम्ही देऊ शकता, कोणताही पद्धतीचा आकार तुम्ही देऊ शकता. तर अशा पद्धतीनं मी हे सर्व टिक्क्या करून घेते आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. लहान मुलांना टिफिनमध्ये कोणी आले पाहुणे तर त्यांना snacks ला तुम्ही देऊ शकता. तर अशा पद्धतीनं मी हे वडे करून घेतलेले आहेत. वडे म्हणा, टिक्की म्हणा, काही म्हणा चालेल. तर आता इथे तेल तापवायला ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे. आता आपण हे टिक्क्या ज्या आहेत किंवा हे कटलेट आहेत, हे कटलेट तळून घेऊयात. शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. आता हे दोन्ही साईडनं चांगलं ब्राऊन कलरपर्यंत आपण हे तळून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत.
तर अगदी सोपी रेसिपी आहे, चटपटीत अशी रेसिपी आहे आणि आता पाऊस आहे बाहेर, तर असं चटपटीत खाण्यात एक वेगळीच मजा असते आणि चहासोबत तर खाण्यात अजून वेगळी मजा असते. तर आता हे मी अशा पद्धतीनं ह्या कलरमध्ये तळून घेतलेले आहेत. सॉससोबत, हिरव्या चटणीसोबत किंवा नुसते जरी खाल्लेत तरी ते क्रिस्पी लागतात. तर हे बघा, वरूनच दिसत आहे क्रिस्पी असे झालेले आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे. आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. मस्त असे दिसत आहेत कटलेट, नक्की ट्राय करून बघा. तर चला भेटूया लवकरच नवीन अशाच रेसिपीसोबत. धन्यवाद.